दैनिक युवाध्येय कार्यालयात सरस्वती पतसंस्थेचे संस्थापक व मराठा पतसंस्थेचे संचालक काशीनाथ डोंगरे यांच्या हस्ते श्री गणेश आरती नमस्कार आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल युवा ध्येय उद्योग समूहाच्या अंतर्गत दैनिक ध्येय या वृत्तपत्राच्या संगमनेर कार्यालयामध्ये गणेश चतुर्थीनिमित्त श्री गणेश प्रतिष्ठापना करण्यात आली त्याचप्रमाणे दररोज समाजातील विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व नामांकित व्यक्तींच्या हस्ते दैनंदिन आरती करण्यात येत आहे या दहा दिवसीय राज्य महोत्सवात श्री गणेश उत्सवात विविध क्षेत्रातील मान्यवर व प्रतिष्ठित व्यक्तींच्या हस्ते दररोज आरती करण्यात येत आहे अशी माहिती ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष व दैनिक युवाध्येय वृत्तपत्राचे संपादक लहानू सदगीर यांनी दिली आठव्या दिवशी दिनांक तीन सप्टेंबर रोजी संध्याकाळी सरस्वती पतसंस्थेचे संस्थापक व मराठा पतसंस्थेचे संचालक काशीनाथ डोंगरे यांच्या हस्ते दैनिक युवाध्येय कार्यालयात श्री गणेश आरती करण्यात आली